किराणा, किराणाच्या दुकानावर तर अध्यक्ष महोदय यांचं सरकार होतं त्यावेळेला रणधीर सावरकर साहेब यांनी निर्णय केला की आता यापुढे परमपवित्र, सर्वसमावेशक, सर्वांना आवश्यक आहे असं तुम्हाला वाटलेली अशी दारू आता किराण्यावर आम्ही विकू, ही आम्ही किराण्यावर विकू. आणि मग अहो तुम्ही इंग्लिश शाळेत शिकले असाल, मी मराठी शाळेत शिकलोय, आमच्यासाठी तोच किराणा आहे. आणि तुम्ही असाल फाईव्ह स्टार कल्चरमध्ये जगलेले, आम्ही चाळीत राहणारी लोक आहोत. आणि त्यामुळे किराणा आमच्या दृष्टीने तोच आहे जिथे सगळा किराणा एकत्र मिळतो. तुम्ही त्याला डिपार्टमेंट म्हणा, अजून कुठला स्टोअर म्हणा, जिओ म्हणा, जितो म्हणा, रिलायन्स म्हणा, अदानी म्हणा, तुमच्या आवडीचे शब्द आहेत. आमच्यासाठी किराणा आहे. त्या किराणाच्या दुकानावर त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी दारूचा तुमचा जर तुमचा बस चालला असता ना तर दारूचा नळ ठेवला असता, नळ. अध्यक्ष महोदय, लावा बाटली, जा घेऊन, किराणा जाऊ दे, लावा बाटली, न्या घेऊन. आणि म्हणून हे लोक दगाबाज आहेत अध्यक्ष महोदय, दगाबाज. यांना हा प्रस्ताव आणण्याची हिंमतच कशी होती अध्यक्ष महोदय? अधिकार आहे तुमचा, तुमच्या अधिकाराला आम्ही चॅलेंज करू शकत नाही, पण तुमच्या प्रामाणिकतेवर तर प्रश्न उपस्थित करू शकतो.